वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा व अनुदान मिळत नाही म्हणून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. आमचं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. नांदेड, महाराष्ट्र.
महाराष्ट्र सरकारनं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या याद्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध केलेल्या आहेत. पण त्या ज्या याद्या प्रसिद्ध केल्यात त्या याद्यांमध्ये अनेक लाभार्थी या याद्यामध्ये त्यांना वंचित राहिलेले आहेत, त्यांना पीक विमा मिळणार नाही. म्हणून आम्ही आमचे खेरगावचे सर्व खेरगाववासीय आपल्या अर्धापूरचे तहसीलदार यांना निवेदन देऊन आमच्या भावना त्या शासनापर्यंत पोहोचण्याचं निवेदन आम्ही शासनाला केलेलं आहे. पण शासनाला शासनाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन, कापूस हे पिकं सर्व शेतकऱ्यांचीच गेलेली होती आणि सर्व शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऑनलाईन केली, ई पीक पाहणी केली, परंतु करूनसुद्धा महाराष्ट्रातील खेरगाव येथील शेतकऱ्यांचे नावं त्यामध्ये समाविष्ट झालेले नाहीत. म्हणून शासनाला आम्हाला सांगायचं आहे ती ई पीक पाहणीची आणि ऑनलाईनची आड अट रद्द करून त्यांनी सरसकट सर्व शेतकऱ्यांना शासनानं जे पाच हजार जाहीर केलेले आहेत ते जास्तीचे करून सर्व शेतकऱ्यांना आपण शासनानं न्याय द्यावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही शासन शासनाला अर्धापूर तहसीलदार मार्फत यांच्या तर मार्फत कळवलेलं आहे. तरी आमची सर्वांची विनंती आहे, ई पीक पाहणी आणि हे ऑनलाईनची जे पद्धत आहे ती रद्द करून या विमा प विमा प्रतिनिधी लोक येतात, शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात आणि ज्यानं पैसे दिले त्याचंच काम हे विमा प्रतिनिधी करीत आहेत. याच्यावर सुद्धा शासनानं लक्ष देऊन सरसकट विमा सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी आमची आग्रहाची शासनाला विनंती आहे.
आणि एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. कापूस, सोयाबीन, हळद <clears throat> जे काही पिकं आहेत यांचा शेतकरी शासनानं सांगितलं होतं एक रुपया आम्हीच खर्चिणार आणि आम्ही अनुदान त्याचं पीक विमा काढणार, परंतु त्याचं कुठलाही पीक विमा काढून मिळालेला नाही आणि शेतकऱ्याला कुठलाही पीक विम्याचा त्या फायदा झालेला नाही. आणि सरसगट शेतकऱ्यांना सोयाबीनचं जे काही अनुदान आहे, सोयाबीनचं अनुदान, ई पीक पाहणी, सर्व शेतकऱ्यांकडं असा कुठलाही मोठा मोबाईल नसतो. सर्व शेतकरी बिचारे गोरीब भोड भोबडे भांबळे शेतकरी आहेत माझे. या शेतकऱ्यांना यांच्यावर खूप अन्याय होत आहे. शासनाला मी एवढी एक विनंती करतो, काहीही करावं, परंतु शासनाने अर्धापूर तालुक्यातील नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी न करता ही ऑनलाईनची अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना सरसगट पीक विमा हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे, ही माझी स्वतः वैयक्तिक व माझ्या सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. सर्व शेतकऱ्यावर अतोनात संकट आहे, कारण शेतकऱ्यांना पावसाने आज आठ दिवस झालं दडी मारली आहे. सर्व शेतकऱ्यांचं पीक <clears throat> सोयाबीनला वाद्या लागलेल्या आहे, शेंगा लागलेल्या असून ते येलो रोग सर्व ऊसावर येलो रोग आला, सोयाबीनवर येलो रोग आला, पिवळं पान पडत आहे. <clears throat> खूप या शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. या शेतकऱ्यांना काहीतरी शासनाकडून न्याय मिळाला पाहिजे. हे माझी मायबाप जनता, शेतकरी शेतकरी जर जगला, मन आहे जय जय जवान जय किसान, तिथं किसान जय जवान जर बॉर्डरवर राहिला आणि इथं जर जय किसान राहिला तर तुम्ही सर्वजण सुखी राहाल, नाहीतर यांचं पाप तुम्हाला भरावं लागेल. <clears throat> माझं एक मा वैयक्तिक माझं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सरसकट पीक विमा जे शासनाचं कापसाला अनुदान आहे या अनुदानाप्रमाणे या अनुदानाच्या अनुषंगाने सरसकट शेतकऱ्याला अनुदान देण्यात यावं.